baramati हा पहिल्यापासूनच नंबर 1 तालुका आहे. supriya sule यांनी अजित पवारांना अशा आशयाचा टोला लगावलाय आणि त्यानंतर baramati ला नंबर 1 करण्यासाठी साथ द्या असं सुद्धा वक्तव्य यावेळी अजितदादा यांनी केलंय.
baramati ही माझ्यासाठी देशात एक नंबर आहे आणि हे खरंच आहे, कारण दादा म्हणाले की baramati एक नंबर आहे, ही गोष्ट अगदी बरोबर आहे, कारण का पार्लमेंटमध्येही एक नंबरचा मतदारसंघ हा baramati Lok Sabha मतदारसंघाचा आहे आणि त्याची नोंद महामहिम राष्ट्रपतींनी घेतलेली आहे.
दुसरं एक, मंचावरती सगळे जे गेस्ट आलेत, जेव्हा देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री वगैरे सगळेच आले, सगळ्यांशी तुम्ही भेटलात, मुख्यमंत्र्यांशी भेटलात, देवेंद्र फडणवीसांशी भेटलात, मात्र अजितदादांची तुम्ही भेट घेतल्या नाही.
भेट झालीच नाही, जशी झाली तसे, आणि नंतर ते आधी निघून गेले आणि त्याच्यानंतर देवेंद्रजी माझ्याशी बोलले, त्याच्यामुळे मिस झालं ते.
दादा भेटी टाळतात.
मी कसं सांगू शकेन?
ताई, जेव्हा पवार साहेब बोलायला उभे राहिले तेव्हा अनेक विद्यार्थ्यांनी मोठ्या प्रमाणात घोषणाबाजी केली, टाळ्या वाजवल्या, टाळ्यांचा गडगडाट झाला.
ताई, ताई, एक मिनिट, मंचावरती
आजही पवार साहेब baramati त तेवढ्याच जोरात उतरताना आपल्याला पाहायला मिळतं दादांच्या विरोधात.
नाही, नाही, हा कुणाचा विरोध नाही. ऋणानुबंध असतात, सगळं राजकारण नसतं, प्रेमात राजकारण नसतं. सब चीजें दिमाग से नहीं होती भैया, लाइफ दिल से भी बनता है. ये दिल से रिश्ता है.
ताई, दुसरं ताई.